काल झालेल्या बिग बॉसच्या धक्क्यामध्ये काल रितेश भाऊ पहिल्यांदाच निक्कीची बाजू घेऊन बोलले. त्यांच्या मते बिग बॉसचे घर हे पूर्णपणे निक्की चालवत आहे. निक्की हे ॲक्शन करत आहे तर बाकीचे हे फक्त रिॲक्शन देत आहेत. खरं तर हा गेम फक्त निक्कीच खेळत आहे, परंतु जे लोक निक्कीच्या जवळ आहेत ते सगळे निक्कीच्या विरोधात आहेत. जो निक्कीच्या जवळ जाईल तो पण सर्वांचा शत्रू मानला जातो. जसे की दुश्मन का दुश्मन हमारा दोस्त और दुश्मन का दोस्त भी हमारा दुश्मन. मग निक्कीच्या जवळ गेलेला माणूस तो कितीही आपल्या जवळचा मित्र असला तरी तो आपल्या शत्रू वाटतो. असंच काहीसा अंकिता व दादा अंकिता व डी पी दादा सोबत झाले. अंकिता आणि डी पी दादा हे अगदी जवळचे मित्र, तरीही स्वप्नालीला वाटत नव्हते की अंकिता डी पी दादाला नॉमिनेट करेल, पण वै पण वैभववर असलेल्या रागापोटी अंकिताने डी पी दादाला नॉमिनेट केले. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाऊंच्या धक्क्यावरती उघडकीस आली. आपण सर्वांनी पाहिलेच की रितेश भाऊंनी जो चक्रव्यूह दाखवला त्यामध्ये निक्की आणि अरबाज यांचे एवढं मोठं भांडण होऊन सुद्धा ते पहिल्यासारखे बोलत होते. याचा अर्थ असा की ते फक्त सर्वांसमोर वेगळे आणि एकांतात वेगळेच वाग एकांतात वेगळेच वागतात. अर्थ असा होतो की ते दोघेही घराची पूर्णपणे दिशाभूल करत आहेत आणि अरबाज सर्वांना इमोशनल ब्लॅकमेल करतो आणि फक्त आणि फक्त वेडेचाळे करतो. खरं तर हा आठवडा अभिजित सरांनी चांगलाच खेळला, त्यांचे कौतुक करेल तितके कमीच आहे. हा गेम त्यांनी खूप फेर आणि संयमाने खेळला. आपल्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध स्वभाव असलेल्या व्यक्तीसोबत राहूनही त्यांनी हा गेम खूप छान अशा प्रकारे खेळला आहे. हा गेम त्यांनी स्वतःसाठी न खेळता पूर्ण घरासाठी खेळला आहे, त्यासाठी त्यांना सल्यूट.